सासऱ्याच्या प्रॉपर्टीवर सुनेचा हक्क असतो का? जर हक्क असेल तर तो किती टक्के असतो? न्यायालयाचे नियम काय आहेत जाणून घ्या. संविधानाने स्त्री पुरुष समान हक्क प्रदान केले आहेत. एवढंच काय तर संपत्तीमध्ये सुद्धा स्त्रीला समान हक्क आहे. स्त्रियांना प्रत्येक गोष्टींवर पुरुषांसारखा समान अधिकार असतो. स्त्री जरी तिच्या आयुष्यात कधी मुलगी, कधी पत्नी, कधी सून अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारत घर सांभाळत असली तरी आजची स्त्री घर सांभाळूनही आपल्या पायावर उभी आहे. स्त्रीने प्रत्येक क्षेत्रात स्वतःला सिद्ध केले आहे. संविधानाने स्त्री पुरुष समान हक्क प्रदान केले आहेत. एवढंच काय तर संपत्तीमध्ये सुद्धा स्त्रीला समान हक्क आहे. हिंदू उत्तराधिकार संशोधन अधिनियम दोन हजार पाचनुसार मुलींना संपत्तीचा समान अधिकार देण्यात आलाय, तर सुनेला बहुप्रॉपर्टीमध्ये आपल्या नवऱ्याच्या शेअरद्वारा प्रॉपर्टीवर हक्क मिळतो. मुलींना संपत्तीमध्ये समान हक्क अधिकार दिले आहेत, तर सुनेला मात्र ठराविक अधिकार दिलेले आहेत. मुलींचा वडिलांच्या संपत्तीत हक्क किती? प्रत्येक कुटुंबात मुलीचा वडिला वडिलांच्या संपत्तीत हक्क किती असतो? तर मित्रांनो, प्रत्येक कुटुंबात मुलीचा आईवडिलांच्या प्रॉपर्टीवर समान हक्क असतो. मुलगी विवाहित असो की विधवा असो किंवा घटस्फोटित, तरीसुद्धा ती आई वडिलांच्या घरी राहण्याचा हक्क मागू शकते. एवढंच काय तर प्रॉपर्टीमधील संपत्तीवर मुलीचा पूर्ण अधिकारही असतो. जर वडिलांनी वारसपत्रात मुलीचं नाव लिहिलं नसेल तर तिला संपत्तीचा अधिकार मिळत नाही. पण वडिलांचा वारसपत्र न लिहिताच मृत्यू झाला तर तिला तिच्या भावंडासारखा संपत्तीत समान अधिकार मिळतो. तसेच सुनेचा सासरच्या संपत्तीत किती हक्क असतो? हिंदू उत्तराधिकार संशोधन अधिनियमन दोन हजार पाचनुसार सुनेला संपत्तीमध्ये खूप कमी अधिकार मिळाले आहेत. सासू सासऱ्यांच्या संपत्तीत सुनेला कोणताही अधिकार नसतो. ती फक्त नवऱ्याच्या संपत्तीवर अधिकार मिळवण्याचा दावा करू शकते. सासू सासऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीवर सुनेचा अधिकार नसतो. तो हक्क तिच्या नवऱ्याचा असतो. पण सासू सासऱ्यांच्या वारसपत्रात जर कुणाचेही नाव नसेल आणि मुलाचा मृत्यू झाला असेल तर त्या संपत्तीवर मुलाची बायको म्हणून सुनेचा हक्क असतो. तसेच मुलाच्या मृत्यूनंतर सासू सासऱ्यांच्या प्रॉपर्टीवर सुनेचा अधिकार असतो का? तर मित्रांनो, नवऱ्याच्या मृत्यूनंतर सुनेला समान अधिकार मिळतो. नवऱ्याच्या निधनानंतर सासू सासरे सुनेला घर किंवा संपत्तीपासून दूर करू शकत नाहीत. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही माहिती इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.